माझे नाव गौरी कुमारी गौरी घनश्याम राऊत. मी महिला विद्यालय यवतमाळ या शाळेची विद्यार्थिनी आहे. राज्य सरकारने जे आता निर्णय घेतले आहे की पहिले आपले GST 28% अशी होती, पण ते आता 5% यांनी कमी करण्यात आलेली आहे. याच्यामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे, कारण आमच्या जीवनावश्यक वस्तू जे आमच्या वापराची आहे, आमच्या गरजेचे आहे, ते वस्तू आता आम्हाला कमी किमतीत मिळू शकतात. याच्यामुळे सामान्य लोकांना खूप आनंद झालेला आहे व याचा त्यांना खूप फायदा होणार आहे. माझे नाव गौरी कुमारी गौरी घनश्याम राऊत. मी महिला विद्यालय यवतमाळ या शाळेची विद्यार्थिनी आहे. राज्य सरकारने जे आता निर्णय घेतले आहे की पहिले आपले GST 28% अशी होती, पण ते आता 5% यांनी कमी करण्यात आलेली आहे. याच्यामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे, कारण आमच्या जीवनावश्यक वस्तू जे आमच्या वापराची आहे, आमच्या गरजेचे आहे, ते वस्तू आता आम्हाला कमी किमतीत मिळू शकतात. याच्यामुळे सामान्य लोक.